फुकणारा दिवा.
वडवाची बारे तुपसल रायाची रातभर हातात.
नार नटखट नटखट अवघड तोऱ्याची भरली ताटी नखऱ्याची.
अशी लटकट भुरळत फुलवत आली नाजूक शब्द घुगराची.
बाण नजरेत लागे उरी, अवतरली सुंदरा चंद्रा.
चंद्रा रात रंगेण ते रंगोळ, चंद्रा साज शणगार घाले होळ, चंद्रा सूर तारा तुम्ही पुढे आमसारा बरी.
चंद्रा चंद्रा.
हो जिथं पुढे रात आली अंबरात धड धड काळ माझा मायेला कधी झाला वेडा पिसा त्याचा नाही भर डोल राहिला.
कवा कुठं कसा जीव
राखली ती परत तुमच्या जोड नगळ्याने कीर्तीच्या रंगरायाचे पावले निघाले.
राया सोडा आता तरी काळ वेळ नाही बरी, पुन्हा भेटू कवा तरी साजना.
मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की बारा, मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की बारा, मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की बारा, मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की बारा.
बारा जी जी रजी राणी जी. धन्यवाद. ऐका, आता बाकीच्या पुढच्या राऊंडला असे वेगळे वेगळे राऊंड होतील. मध्ये जिथं खुर्च्या अवेलेबल आहे तिथंच बसून घ्या पटपट. पण ते एकदा चारी बाजून जाऊन फोटोज घेऊन या. आता तुझ्याकडे नाही म्हणल्यावर फोटो सगळे घेऊन ये चारी बाजून. चला, सगळे बसून घ्या प्लीज. वा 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 वा. Yes. इकडल्या पण उठव, थोडं मागे सरका. पुन्हा एकदा आजच्या कार्यक्रमाचे आयोजक लोकप्रिय आमदार सन्माननीय संतोष भाऊ दानवे पाटील यांच्या वतीनं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत आणि विशेष आभार. आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आजच्या या कार्यक्रमाला आला. थोडं थोडं मागे चला ना, मला जागा जागा लागेल ना. बस, पाठवू नका. समाधान. Cool down, cool down, cool down, cool down. थोडं थोडं मागे घ्या. आता ज्यांना आम्ही निवडू त्यांनीच भाग घ्यायला पुढे यायचं. तुम्हाला सगळ्यांना चान्स आहे, काहीच काळजी करू नका, सगळ्यांना. ओके. हो, तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है और एक वादा है जान. तुमसे मिलने की तमन्ना
है, प्यार का इरादा है और एक वादा है जान.
जो कभी हम मिले तो जमाना देखेगा ओ मेरे यार, ओ शायद मेरे शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तुम्हें चाय पे बुलाया है। शायद मेरे शादी का ख्याल दिल में आया है,
मैंने तुम्हें चाय पे बुलाया है।
ठीक तुम 4 बजे घर चले आना।
हाँ मेरा जरा नजर ओ नहीं नहीं बाबा चाय पीना
इसी अदा पे आज मेरा दिल चला आया है, इसीलिए मम्मी ने तुम्हें चाय पे बुलाया है। शायद मेरे शादी का ख्याल।
इसीलिए मम्मी ने तुम्हें चाय पे बुलाया है।
ए हे आहा हा, ओ हो हो हो। धक धक करने लगा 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 करने लगा उधर।
धक धक लगने लगा, और जियरा जलने लगा।
सैया वैया छोड़ना, कच्ची कलियां
छोड़ना, सैया वैया छोड़ना, कच्ची कलियां तोड़ना,
इसे दिल मिल गया।
मुझसे कह दिए भैया।
आ देखे जरा इसमें कितना है दम,
जम के रखना कदम
मेरे साथिया। हाँ, हाँ, हाँ। पुनश्च एकदा सर्व उपस्थित माता माऊलींचं लोकप्रिय आमदार सन्माननीय संतोष भाऊ दानवे पाटील यांच्या वतीनं मनापासून स्वागत करून सादर करीत आहोत साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित, क्रांती नाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत हे रंगला पैठणीचा अर्थात न्यू होम मिनिस्टर. आणि आजचा माझा प्रयोग आहे 5887वा कार्यक्रम खास तुमच्यासाठी. या. तुम्ही बाकीच्या बसा मागेच, आता जागा फुल झाली. या पुढे. तुम्ही बसा, लगेच बोलू. तुम्हाला जायचंय का? जा. येस, पुढे थोडस. एकदा सगळ्यांचा आवाज येऊ द्या. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. एकदा पुन्हा एकदा सर्वांचं आदरणीय लोकप्रिय आमदार सन्माननीय संतोष भाऊ दानवे यांच्या वतीनं मनापासून स्वागत करून आपण आजचा 5886वा कार्यक्रम खास तुमच्यासाठी मी साजरा करतोय. तर या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार वहिनी, नाव तुमचं?
ऐश्वर्या.
ऐश्वर्या. आणि साहेबांचं?
आकाश.
आणि आडनाव, सरनेम?
फोलाने.
आणि हे सगळं मिळून ते एकदा सांगायचं हो.
ऐश्वर्या आकाश दांडगे.
थोडासा आवाज याचा प्लेन शार्प करा आणि आपला आवाज लाऊड करा ना. बोला. एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजल्या सगळ्यांच्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्या, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया लाजले ना, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 2000 रुपयाचा दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. हा,
वड्यात वडा बटाटा वडा, आकाशरावाने मारला खडा, म्हणून जमला आमचा जोडा.
वा वा वा, म्हणजे आकाशराव दगडफेक करतात. हा या, काय नाव आपलं?
सागर दांडगे.
डबल सीट आले का दोघी जणी? नाही ना? हा, पुढे.
शीतल सागर दांडगे.
त्याच्या पुढे झाले ना तुमचं? मग यायला पाहिजे ना हो. काहीतरी म्हणा आता. या पुढे पटकन, सगळे उखाणा तयार ठेवा बरं पटपट. हा
विसरली.
या पुढे, मी शिकवतो. चलो हा बोला.
कविता विशाल वाकडे.
वाकडे. बरं, उखाणा सरळ सरळ घ्या आता. बोला.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, विशालराव माझी कृष्ण, मी त्यांची राधा.
वा वा वा, राधा ही माऊलीच आहे मग. हा या, आपलं नाव?
अश्विनी सुनील आढावे.
अश्विनी बर, पुढे.
सुनील आढावे. गळ्यात मंगळसूत्र आहे सौभाग्याची खूण, सुनील रावांचं नाव घेते मी आढावे यांची सून.
धन्यवाद. या, ज्याचा सगळ्यात भारी उखाणा असेल ना त्यांना लगेच पैठणी साडी. हटके उखाणा पाहिजे मला. बोला.
पूजा राजपाल गवई.
बर, पुढे.
चांदीची जोडवे पतीची खून, राजपालचं नाव घेते गवईची सून.
काय बात, तुम्ही तर एवढं टेन्शन मध्ये आले का? बचत गटाचा हप्ता बाकी आहे का? हो का? जास्त टेन्शन नका घेऊ. बोला.
आरती यदुनंदन सुतार.
आरती यदुनंदन सुतार. मागे बसलेले फक्त शांत बसायचं आहे. वहिनी शांत बसा की कुठं तरी देवासारखं. हा,
हंड्यावर हंडा, हंड्यावर परात, यदुनंदन रावांचं नाव घेते
जाऊ कशी घरात?
होम मिनिस्टरच्या दारात.
बरं बरं. वहिनी तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का? घरी गेल्यावर एक रील बनवा हो. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी छान राया फोटो माझा काढ. पुढं
नमस्कार, माझं नाव प्रियंका राजेंद्र खरात.
नमस्कार, माझं नाव क्रांती राणा माळेगावकर. तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या.
पराती केसराचे वडे, राजेंद्र मात्र हुशार, बाकी सर्व वेडे.
ते तेवढे हुशार, त्यांना कुठून आणलं नेमकं तुम्ही हुडकून? भारीच आहे ते राव. वा वा वहिनी, मेकअप बिकअप छान झाला हो तुमचा. येस, किती वेळ गेला हे सगळं तयार व्हायला?
10-15 मिनिटं.
आणि कसं आहे माहिती आहे का, फाउंडेशन वगैरे छान बसलंय, बाकीचं काही नाही. काय होतं माहिती आहे का, बऱ्याच जणींचं फाउंडेशन वेगळ्या नंबरचं असतं, त्यांचा चेहऱ्याला टोन वेगळा असतो. ते घाम आला की वरी वेगळं खाली वेगळं. नवरा घरी गेल्यावर म्हणतो, अरे बायको माझीच आहे का शेजारी आली चुकून. तुमचं बसलं एकदम. येस, काय नाव आपलं?
साक्षी सिद्धार्थ खरात.
साक्षी सिद्धार्थ खरात. उखाणा होत्या जोरात.
कसा?
इथनं वरून उडी मारा आणि घ्या मग. हा, तुम्हाला जसं आवडेल तसा घ्या. बिचारी भांडकुदळी वाटते बरं, शब्दाला शब्द उत्तर देते. हा
मला सगळे आवडतात, सगळे उखाणे येतात, आवडतात पण.
बरं, मग एखादं पुस्तकच छापून टाका ना. प्रकाशन आपण संतोष भाऊच्या हस्ते करूया. बोला, तुम्हाला जो येईल तो घ्या,
तुमच्या समोर चालत
चालेल ना, काही पण घ्या. हा,
असं कसं चालत?
बिचारीने कुणाचं वाटोळं केलं काय माहिती. एवढं टेन्शन नका देऊ, उखाणा घ्या, काय घ्यायचं तो घ्या. हा,
आला नाही का? आला नाही का?
दोन चार शिव्या द्या मला मग. आता आला नाही तर मी काय करू शकतो, घ्या काहीतरी घ्या. हा,
मी टाकत होते सडा, अहोंच्या डोळ्यात गेला खडा आणि माझा जीव होतो थोडा थोडा.
बया बया बया, दवाखान्यात घेऊन जावा त्यांना. हा या. वहिनी एकदा असं करा. हे तुम्हाला माहिती आहे का, इकडे बघा, ते सिंगल खाली आलं एवढं घ्यायचं, असं आलं असं घ्यायचं. आणि ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेलं असतं का, आणि ज्यांनी ॲब्रो केलेत ना, ते बिचारी कशी बघते माहिती आहे का? त्यातलं हे सिंगल वाला होतं. अच्छा, दोन्हीकडनं बी आहे का? बरं. हा,
मीना योगेश वाकडे.
वाकडे, तिथे बी वाकडे. हा, पुढे
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष? योग.
या. काय नाव आपलं?
साधना राहुल वाकडे.
वाकडे लय गोळा केले का? हा ना, सरळ कोण सापडायला तयार नाही. बरं, वाकडे का वाकडे असू द्या. हा
एक निरंजनी दोन वाती. राहुल पाटील माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हा हा, बोला.
स्मिता मंगेश गायके.
बरं, पुढे.
शिवरायांच्या डोक्यावर जिजाऊंचा हात, मंगेश पाटलांची आणि माझी जन्मोजन्मीची साथ.
हा, वा, बोला.
माझे नाव दिव्या अमोल फोलाने.
काय काय म्हणले?
दिव्या अमोल फोलाने.
बरं, पुढे.
उखाणा. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे.
नाही दिसत, काही दिसत नाही. ह्याने वर पॅकच केलं.
आकाशात रात्रीचे चमकता चंद्र आणि तारे, अमोलरावांसाठी सोडले सारे.
एवढे म्हणजे आता महागारी जात नाही, जाताना. हा या परेड सावधान. हा
माझं नाव आहे वेदिका विवेकराव मुळे.
बरं, माझं सांगितलं मगाशी मी. हा
नाव घ्या, नाव घ्या, नावामध्ये आहे विशेष. नाव घ्या, नाव घ्या, नावामध्ये आहे विशेष. विवेकराव आहे मिस्टर, मी आहे त्यांची मिसेस.
वा वा, हे सगळं विशेष. या नाव सांगा, फक्त नाव सांगा माऊली, नाव. हा चालेल. हा
माझे नाव मीना शिवाजी भोपळे.
येस बोला.
संध्या दीपक डी ओळे मुंडे. कपाळावर कुंकाचा ठसा, दीपकरावांचं नाव घेते, तुम्ही सगळे शांत बसा.
बर, बिचारी नशीब ती असते ते म्हणले असते गोंगाच बसा. बोला.
किरण दिलीप खेंदे.
किरण खेंते पुढे.
कपाळाचं कुंकू जसा चंद्राचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा चंद्राचा ठसा, दिलीप रावांचं नाव घेते, तुम्ही सगळेजण बसा.
अरे हे शांत म्हणले आणि तुम्ही बसा म्हणले, एवढाच फरक आहे. या काय आपलं नाव?
कामिनी मनोज बेलुरकर.
दामिनी. बर पुढे.
येत होती जात होती गळ्यात पाहत
काय भंगारवाला आलता का बाहेर? अरे हा
येत होती जात होती गळ्यात पाहत होती, गळ्यात वाचले होते एक, मनोजरावांचं नाव घेते, विंचुरकरांची लेक.
क्या बात. जी नाव आपलं?
नव्या अक्षय देशमुख. नव्या अक्षय देशमुख.
बर पुढे.
श्रीकृष्ण वाजवतो बासरी, अक्षयरावांच्या संसारात मी सदा हसरी.
वहिनी गजरा बिजरा वा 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 वा. ए प्लास्टिकचा आहे हा ना, तरी म्हणलं एवढा कसं काय चमकायला लागलाय, बघा ना कॅमेऱ्यात. हा
माझं नाव प्रियंका विलास साळवे.
चांगला आहे, बदलायचं आहे का? नाही ना. हा पुढे.
लाल मणी तोड.